आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधतात. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे. या देवीला दहा हात आहेत. या दहा हातांमध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटाची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि संकटापासून मुक्ती मिळते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणाला अन्नदान करण्यासाठी ताटही काढले जाते. ब्राह्मणाला भोजनासह दक्षिणा दिली जाते. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. चंद्रघंटाच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर केले जातात. मा भक्तांच्या संकटाचे निवारण लगेच करते. तिचा उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भय होतो. तिच्या घ घंटेचा आवाज प्रतिबाधेपासून भक्तीचे रक्षण करतो. या देवीच्या चरणी शरणागती पत्करल्यास या घंटेचा आवाज निनादतो. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबर सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांतिगुणांची वाढ होते. आपण आपले मन, वचन, कर्म हे पवित्र करून देवीची उपासना करण्यासाठी तयार व्हा. तिची उपासना केल्यामुळे सर्व सांसारिक सुखातून मुक्ती मिळते. चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य, खीर, बर्फी आवर्जून द्यावा. याशिवाय देवीला मधही अर्पण करावे. या देवीचा मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.